नमस्ते, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत खमंग अशी भाजलेल्या मुगाची भाजी. हिरवे मूग आहेत आणि हे भाजून आपण छान अशी भाजी खमंग आणि चवदार अशी भाजी बनवणार आहोत. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, त्याच्यामुळं कधीतरी अशी वेगळी भाजी किंवा रात्री भि भिजवायला जर लक्षात नसेल, विसरला असेल तर अशी खमंग भाजून घ्यायचे मूग आणि छान भाजी बनवायची. बघा, एक वाटी मूग घेतलेले इथे हे आणि आता गॅसवर हे मंद आचेवर एकदम थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे. जास्त करपवायचे नाही तर गॅस कमी ठेवायचा आणि थोडासा कलर बदलला हे काढून घ्यायचे प्लेटमध्ये. थोडेसे लालसर झालेले आहे बघा कलर. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि आपण हे कुकरला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे छान मस्त मऊ शिजतात ते. तर याच्या दोन तीन शिट्ट्या करून घेऊ आपण आणि ह्याच्यात घालण्यासाठी आता आपण वाटण करून घेणार आहोत. एक टोमॅटो, एक कांदा घेतलेला आहे, थोडासा अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता आणि दोन तीन पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ह्याचं छानसं आता बारीक असं वाटण करून घेऊ आपण. खूप छान होते ही भाजी, एकदम मस्त चवदार होते. ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातावर सुद्धा खूप छान लागते. गावरान एकदम मूग आहेत हे शेतातले, त्याच्यामुळं धुवून वगैरे घेतलेले नाही, डायरेक्ट भाजून कुकरला लावलेले आहेत. तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकर उघडून बघू. मस्त मऊ एकदम शिजलेले आहेत बघा मूग. काढून घ्यायचे प्लेटमध्ये. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन तीन पळ्या तेल घालून घ्यायचे किंवा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्हाला जसं जेवढं आवडतं भाजी तेलकट तशी तुम्ही तेल वापरू शकता. क जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेतलेला आहे आणि वाटण करून घेतलेलं जे आहे आपण ते आता ह्याच्यामध्ये तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि खायला ही भाजी खूपच छान खमंग लागते. तर नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडंसं परतल्यानंतर हे वाटण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं, हळद, थोडंसं तिखट घालायचे. आपण दोन मिरच्या अगोदरच घातलेल्या आहेत त्याच्यामुळं थोडंसं कमी घातलेलं आहे तिखट मी. थोडासा गरम मसाला आणि काळं तिखट घातलेलं आहे आणि परत हे मसाले आता ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आणि छान परतून घ्यायचं. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे अगोदर तेल सुटेपर्यंत. थोडंसं पाणी टाकून आणखी परतून घेऊ दोन मिनिट.
आता ह्याच्यामध्ये आपण जे घे उकडून घेतलेले इथं मूग ते घालून घेऊ. आता मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला घट्ट पातळ तेवढ्या हवी असेल तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं, त्यानुसार थोडंसं पाणी घातलेलं आहे मी. जास्त पण पातळ करायची नाही, थोडीशी सरबरीतच करायची, म्हणजे छान लागते भाजी. लगेच शिजतात, अगोदरच आपण उकडून घेतलेले इथे मूग. थोडंसं ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे भाजलेलं. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल, वाटण घातलं तरी चालेल. खूप छान होते त्यानेच भाजी. बघा अशी मस्त भाजी झालेली आहे आपली तयार. एकदा नक्की करून बघा. वरून आता थोडीशी कोथिंबीर घालू. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.